जय हो राजा पंढरीचा. अ, नंबर एक परंतु विजेता अनेक अशा ह्या चाळीसव्या पर्वामध्ये माझ्या अ, टीमच्या माध्यमातून अ, कर्जतमध्ये जे की प्रतिनिधी आपले आहेत अ, किरण भिकू समुद्रे सर आणि तात्या जाधव सर यांच्या माध्यमातून जो काही कार्डचा सेल झाला होता, त्या सेलमध्ये सरांच्या माध्यमातून जी काही गाडी लागली होती ती सर सांगते.
नमस्ते, माझं नाव किरण भिकू समुद्र. राजा प अं, राजा पंढरीचं पर्व चाळीस सोडत क्रमांक अ मध्ये नंबर एक परंतु विजेते अनेक यामध्ये मी दिलेल्या कुपनपैकी जे आमचे कस्टमर आहेत योगेश टोले म्हणून, यांना टू व्हीलर गाडी लागलेली असून आज ते काही कारणास्तव उप उपलब्ध राहिलेले नाहीत, परंतु त्यांच्या माध्यम माध्यमामधून राजा पंढरीला मनपूर्वक आभार मानतो, आ- धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आमचे मार्गदर्शक असतील, आठवडे साहेब असतील, तात्यासाहेब जाधव असतील, यांच्या माध्यमातून कर्जत तालुक्यामधून राजा पंढरीसाठी भरघोस प्रमाणामध्ये कुपन सेलिंग करून दिलेलं आहे आणि पुढील कार्यक्रमासाठी राजा पंढरीला मनपूर्वक शुभेच्छा.